गेल्या दोन व्हिडिओमध्ये उडदाचे पापड आणि पोह्याचे पापड जे शेअर केलेले तर ते वाळलेले आहेत आणि भरून ठेवायचे आहेत आता, तर तेच काम माझं चालू आहे. आणि उडदाचे पापड केले ना त्या दिवशी, म्हणजे ते दोन्ही पापड ज्या दिवशी केले ते घरातच मी सुकवून घेतलेले. उडदाचे पापड दुसऱ्या दिवशी ठेवायचे म्हटलं बाहेर, पण आमच्या इथे काम चालू आहे त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी ते फक्त गॅलरीत अगदी जरा वेळ ठेवले आणि मग तिसऱ्या दिवशीच पोह्यांचे पापडही ठेवायचे होते. तर दोन्ही मग ते दोन्ही मिळून एकदम वाळवून घेतलेले आहेत, छानपैकी वाळलेले आहेत. तर उडदाचे पापड काय करणार आहे, जे चांगले आहेत ते ठेवते डब्यात भरून आणि थोडेफार पातळ जास्त जरा झाले किंवा हे झाले की हाताने पण काही वेळेला हे होतात, तर ते थोडेसे जे मोडले कुठे तुकडे पडले तर हे जे आहेत ना ते आता काय करणार, ठेवणार आणि हे पहिले तळून घेणार, नाही तर मग चांगले जे आहेत तेच संपवतात घरात, असं होतं. चांगले आहेत ते पण आपणच खायचे आहेत, पण आधी हे आता संपले की मग नंतर ते चांगले राहतील. आणि महिन्याभरासाठी जे लागतात ना ते नेहमी मी काढून ठेवते वेगळे, तर ते आता ठेवलेले आहेत आणि हे भरून झालेत माझे पापड. जे तुकडे वगैरे थोडेसे हे झालेले होते कुठे मोडले तर ते तळण्यासाठी ठेवलेले आहेत. आता मी बोलताना दिसते तुम्हाला, पण म्हणणार आवाज करणं पण तुमच्या लक्षात आलेलं असेल की ते व्हॉइस ओव्हर आहे. कारण काय झालं, फॅनचा एक मोठा इतका आवाज होतो की नाही, कारण गरम होतं त्यामुळे फॅन एकदम फुल स्पीडमध्ये लावावा लागतो. आणि दुसरी म्हणजे बाहेरही वर्दळ वाहनांची, कारण ही संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे ह्या वेळेला वाहनांची वर्दळ पण असते, त्यामुळे आवाज तितकासा मोठा नाही. आणि मोबाईल मी स्टँडला लावला तो पण लांब झाला, कारण हे सगळं शूट करायचं झालं तर थोडं तेवढ्या लांब पाहिजे होता, त्यामुळे आवाजही हे झालेला नाही. म्हणून मग मी काय केलं, इथे व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर सांगते तुम्हाला इथे की पापड छान वाळलेत म्हणून. आणि हे वर्षभरासाठी आता झालेलं आहे आपलं काम, वर्षभर आता मस्तपैकी पाहिजे तेव्हा तळून खाता येतात. अजूनही आपले वाळवणीचे पदार्थ करायचे आहेत. आता हे झालेले आधी म्हटलं भरून ठेवूया, कारण भरून ठेवणंही व्यवस्थित भरून ठेवणंही हे आवश्यक आहे. जसं धान्य आपण भरून ठेवलं ना तसंच हे पण व्यवस्थित भरून ठेवलं पाहिजे. नुसतं केलं आणि जर त्याला हवा वगैरे लागली की पुन्हा ते बाद होणार, तर ते पण व्यवस्थित ठेवावे लागतात.
तर हे बघा, हे असे पातेल्यात जे आहेत ते असे काढून ठेवलेत, कारण महिन्याभरासाठी मी काढतेच नेहमी. मोडलेले वगैरे नाही आहेत, व्यवस्थित आहेत ते मी डब्यात भरून ठेवले. आणि पातेल्यात हे असे तुकडे आहेत ते आत्तासाठी तळण्यासाठी ठेवलेले आहेत. आमच्यात पोह्याचे पापड विशेष आवडतात, विशेष म्हणजे मिस्टरांना जास्त आवडतात, कारण त्यात सगळ्या चवी असतात. म्हणजे अगदी आपण तिखटासाठी मिरची पूड वगैरे पण घालतो ना, त्यामुळे कदाचित त्यांना जास्त आवडत असतील. बाकीचे पण आवडतात, कुरडई असू देत पापड असू दे, खातात ते आवडीने, पण हे असले की जरा एखादं पापड त्यांना जास्त लागतं. हे माझ्या बाजूला पातेलं दिसते ना, त्याविषयी नंतर मी सांगेन, या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या एखाद दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. जेवणाला पण चालू करायचे आहेत, कारण आज आहे संकष्टी, संकष्टी चतुर्थी. तर कुकर लावून घेते आधी आणि वरण पण करायचं आहे. त्यासाठी डाळ काढली, पण डाळ म्हणजे वरणाला पुरेशी अशी नाही आहे, थोडी ठेवलेली, कारण आपण धान्य जेव्हा भरून ठेवलं तेवढं तेव्हा मी महिन्याचं लागेल तेवढं काढलेलं होतं. थोडं पिशवीत पण काढून ठेवते, तर ते खालचं डब्यातलं काढून घेते. आणि ती बरणी बाजूला ठेवलेली दिसली असेल तर त्या बरणीतलं जेव्हा असं मी नेहमी म्हणते की नेहमी मी काय करते, ज्या डब्यातलं किंवा ज्या बरणीतलं काय जेव्हा रिकामं होईल ते भरलेलं जे असेल आणि ते आपण काढलं की मी लगेच ती बरणी एक असू देत दोन असू देत लगेच म्हणजे नंतरच्या भांड्यांबरोबर घासून टाकते, म्हणजे नंतर एकदम लोड येत नाही. नाहीतर एकदम सगळी काढायची भांडी म्हटलं की जरा लोड येतो आपल्याला, आणि मग एक एक होईल तसं काढलेलं बरं पडतं. आता मला लावून घ्यायचं आहे कुकर आणि डाळ शिजवतानाच डाळीमध्ये सगळं टाकून घेणार आहे वरणासाठी. डाळ आहे ती दोन तीन पाण्याने धुवून घेणार आणि मग डाळ लावणार, त्याच्यावरच भात पण लावणार, म्हणजे दोन्ही एकदम होईल, डाळ आणि तांदूळ, म्हणजे भात आणि वरणासाठी डाळ शिजून तयार होईल. भात खरं म्हणजे मी नंतर वेळाने लावते, पण आज संकष्टी आहे आणि मग काहीतरी बाप्पांसाठी नैवेद्य करायचं आहे, तर म्हटलं आज लागलंच कुकरमध्ये दोन्ही होईल म्हणून लावते, नाहीतर मग भात शेवटी लावते, बाकी सगळं नेहमी आधी करून घेते. तर आता वरणामध्येच मी जिरे, हिंग, हळद आणि मिरची, त्या मिरच्या धुवून घेतल्या, फ्रीजमधल्या काढल्या आणि धुवून घेतल्या आणि कट करून टाकल्या. हिंग पण लागलंच टाकणार आणि ती डाळ आपण कुकरला लावून घ्यायची आणि मग नंतर नुसती फोडणी जिरे, मोहरी आणि तेल, कढीपत्ता एवढी जरी दिली तरी छान होतं वरण. नंतर गूळ वगैरे टाकायचं त्यात, खोबरं, सुंदर होतं वरण अगदी. कुकरही नेहमी असं आपण घासतो आठवड्यातून, पण तरी पण नेहमीचा जो लावतो आपण कुकर, म्हणजे मी तरी असं कुकर धुवून घेते आणि मगच लावते, कारण अलीकडे आपल्याकडे एक दोन कुकर असतात, कारण एक असला की कसं होतं, सकाळी धुवून ठेवलेलं असलं की संध्याकाळी तोच लावता येतो. एक दोन कुकर असतात, काही वेळेला दुसरा कोणता तरी कुकर लावलेला असतो, हा लावलेला नसतो. मग जेव्हा जेव्हा लावायचा असतो तेव्हा मी धुवूनच घेते कुकर आणि मग आठवड्यातून एखाद म्हणजे एक वेळेला घासून घ्यायचं. सगळे जे कुकर आहे ते आठवड्यातून एकदा घासून घ्यायचे. अगदी रोज काय कुकर प्रत्येक कुकर घासत नाही, कारण सकाळी वेगळा लावला तर संध्याकाळी आपण एखादा वेगळा लाव लावतो कुकर, असं होतं. म्हणजे नुसता भात असेल तर आपण वेगळा लावतो, किंवा आता डाळ आणि मला भात लावायचे तर मोठा कुकर लावतो आपण, असं करतो आपण. आणि भाजी आमटीचा छोटा कुकर असतो तो काय आमटी भाजी केली की घासून घेतोच आपण तो.
कारण भाजी आमटी काढली की तो लगेच घासून घ्यावा लागतो. हे मात्र दोन कुकर आहेत ते आठवड्यातून एकदा घासून घेते आणि मग ज्या वेळेला लावायचं त्यावेळेला पुन्हा धुवून घ्यायचं असं करते. कुकर लावून चहा ठेवलेला आहे आता, म्हणजे दुसरी पण काहीतरी तयारी करता येते आणि कुकरही तोपर्यंत होतो, चहा वगैरे घेईपर्यंत कुकर होऊन जातो. उपवास असेल, सण असेल किंवा नैवेद्य दाखवायचं असेल अशाला भात नंतर लावायचं वगैरे असं करत बसत नाही, तर त्याच वेळेला भात वगैरे लावून घेते, म्हणजे लवकर लावून घेते.
तर आज आहे संकष्टी, कुकर लावलेला आहे, चहा ठेवलेला आहे. चहा घेईन आणि वरण भाताचं म्हणजे डाळ आणि भात लावलेला आहे, डाळ आणि तांदूळ, भात आणि याचं वरण करायचं. चहा ठेवला आहे. मोदकाचं बघायचं करायचं आहे, कारण संकष्टी बाप्पाला आपल्या आपल्या बाप्पांना मोदक आवडतात. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो ही हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सुरुवात करूया, कारण मोदक करायचं म्हणजे सारण करायचं आहे आणि बघूया उकडीचे करायचे की तळणीचे करायचे. सारण तर करून घेते, मग बघूया.
आज तुम्हाला नमस्कार पण बऱ्याच वेळाने म्हटले, कारण पापड जिथे भरत होते तिथे स्वागत करणार होते तुमचं, पण झालं कसं तिथे आवाज येत नव्हता लक्षात आलं, म्हणून म्हटलं नंतरच करूया. मग म्हटलं चहा ठेवायचं, कुकर लावायचं आणि चहाबरोबरच तुमचं मस्तपैकी स्वागत करायचं. तर चहा वगैरे झाला, पिऊन घेतला आणि नंतर हे आता सारणाची तयारी करते. तर यामध्ये आता तीळ ठेवलेत, तीळ आणि थोडेसे खसखस आहे. तर ती कारण मी नेहमी तीळ आणते तेव्हाच खसखस त्यात, आणि तीळ आणि खसखस एकदम आणायची आणि मग ती एकदम मिक्स करून ठेवते, कारण मसाल्याला किंवा असं काही भाजायचं झालं तर तीळ खसखस बहुतेक पदार्थामध्ये एकत्र लागतात आणि थोडे तीळ वेगळे ठेवलेले असतात. तर ते भाजून घेतले तीळ मी आणि इथे थोडंसं तूप टाकून घेते. सारण करायचं आहे मोदकांसाठीचं, तर थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्यामध्ये आता हे नारळाचा, ओल्या नारळाचा जे किस असतो तो घालून घेते आणि भाजून जरासं त्यावर तुपावर मग गूळ घालून घेणार. तर गूळ आणि साखर आज वापरले. तर जे काही नवीन करणारे असतील तर त्यांना अगदी प्रमाण माहीत नसेल की बाबा मोदकाचं प्रमाण कसं हे करायचं, बाबा गूळ साखर किती घालायचं, कारण बाकीचं बहुतेक बऱ्याचशा वेळेला असतं साहित्य कसं घालायचं किती प्रमाणात. तर ना आपण जेवढा नारळ घेणार, तर एक नारळ घेतला तर काही वेळेला नारळाचं काय होतं, साईज लहान मोठी होऊ शकते किंवा आतला जो गर असतो नारळाचा जो काही असतो तो काही वेळेला जाड असतो, काही वेळेला एकदम पातळ असतो, तर तसं कळत नाही नारळावर. तर नारळाचा आपण किसून जेव्हा घेतो ना, तर तेव्हा आपण एखाद्या पातेल्यात किंवा एखाद्या वाटीत असं भरून बघायचं आणि त्या ह्याच्या निम्मं, जास्त गोड लागत असेल निम्मं किंवा कमी गोड लागत असेल अगदी जरासं कमी करायचं त्याच्यापेक्षा आणि त्या प्रमाणात घालायचं. मग आपण साखरेची फक्त करू शकतो, साखर घालून किंवा गूळही घालून घेऊ, नुसता गूळ घालायचा तरी चालतं.
आता इथे मी खोबऱ्यामध्ये साखर आणि गूळ दोन्ही घातलेलं आहे. सारणाचं प्रमाण यासाठी सांगते कारण आपण उकड काढू देत किंवा जरी आपण कणकेचे मळले, कणकेचे मळून जरी केले वाफून ते किंवा तळून जरी केले तर ते प्रमाण कळतं. तर इथे मीठ घालायचं आहे जरासं, अगदी आठवणीने घालायचं मीठ. म्हणजे आमच्याकडे म्हणतात पुरण किंवा सारण जे काय भरण्याचं करायचं असेल तर थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकावं किंवा गोड पदार्थात मीठ जरासं तरी टाकावं असं असतं. तर इथं प्रमाण अशासाठी सांगितलं कारण आपण उकडीचं वगैरे प्रमाण सांगतो किंवा पुरणपोळीसाठी सांगतो, पण हे प्रमाण जर नवीन असेल तर माहीत नसतं. कारण तर आपल्या घरातल्या ज्या मोठ्या बायका असतात, अनुभवी ज्या बायका, त्या अनुभवाने म्हणजे त्यांना अंदाज बरोबर असतो की बाबा एवढ्याला एवढं, ते अगदी अंदाजे टाकणार. पण आपण तसं करायला गेलो तर काय होतं, नवीन असताना माहीत नसतो, तो पदार्थ केलेला नसतो आणि मग एकतर जास्त गोड होतं किंवा एकदम कमी गोड होतं. मग त्यापेक्षा असं मोजून घ्यायचं ज्यांना कोण नवीन असेल किंवा माहिती नसेल प्रमाण. आणि ते सारण तयार झालं की त्यामध्ये वेलची पूड वगैरे घालायची. आपल्या ड्रायफ्रूट्स हवे असले तर तेही आपण बारीक करून घालू शकतो. सारण करून बाजूला ठेवलं आणि यात उकड काढणार आहे मोदकासाठीची. तर पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि जे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये मीठ जरासं घालून घ्यायचं आहे. आणि मोदकासाठी आपण जे पीठ तांदळाचं दळून आणतो ते चाळून घ्यायचं.
एक फुलपात्र हे तांदळाचं पीठ, पाऊण फुलपात्र पाणी ठेवलेलं आहे उकळायला. चाळून घ्यायचं कधी पण, याचं काहीतरी असतं. पाण्याला उकळी आली आहे, आता गॅस कमी करायचा आणि हे पीठ घालून घ्यायचं.
अगदी सोप्या पद्धतीने शेअर करते तुमच्याशी. तर आपण पाऊण फुलपात्र पाणी ठेवलेलं आणि एक फुलपात्र मी इथे पीठ घेतलेलं आहे. गॅस म्हणजे पाण्याला उकळी आली, मीठ घातलेल्या पाण्याला उकळी आली की लगेच पीठ घालून घ्यायचं. कमी गॅस करायचा पीठ घालताना आणि हे ढवळून घ्यायचं. एकसारखं सतत ढवळायचं. एक पाच मिनिटातच होतं आणि प्रमाण तर एक फुलपात्राचं घेतलं आहे मी, त्यामुळे लगेच होतं ते. जास्त करायचे असतील आता ह्यात तेरा ते चौदा मोदक आणि एक करंजी असं झालेलं आहे. जर एकवीस मोदकाचं करायचं असेल तर दोन फुलपात्र, ते पुन्हा फुलपात्र किती म्हणजे बाबा केवढं मोठं आहे का छोटं आहे यावर डिपेंड होणार ते पिठाचं प्रमाण. आणि जर आपल्याला कोणतीही गोष्ट नवीन करायची असेल, मी अनेक वेळा हे शेअर केलेलं आहे, कोणतीही गोष्ट नवीन आपण करतोय सुरुवातीला तर आधी थोडंसं अगदी करून बघायचं किंवा एका वाटीचं करून बघा आणि मग नंतर आवडत असेल तर मग नंतर प्रमाण ते वाढवा, असं करा. आता इथे उकड माझी काढून झालेली आहे, मी गॅस बंद करून झाकून ठेवलेलं आहे थोडा वेळ. आता ते पीठ मळण्यासाठी, उकड आहे ती मळण्यासाठी पाणी हवं आहे, तर ते कोमट लागणार म्हणून मी गॅसवर पाणी ठेवलं आहे. आणि इकडे ते सारणात वेलचीपूड घालायची होती ती घालून घेते.
हे धुवायचं ना?
तर कोथिंबीर चिरू का नको? चिरू डावा का उजवा, उजवाच म्हणायला पाहिजे की रे.
टाक की त्याच्यात.
आता आपल्याला काय लागलं की
हाताशी पण आहे, पायाशी पण आहे तुझ्या.
हाताशी पायाशी.
आता पाच मिनटं झालेत, आता ती उकड आहे ती मळून घेणार आहे. तर बाहेर हॉलमध्ये बसून मळणार आहे. आणि जे पाणी पण आपण कोमट करून घेतलेलं आहे ते पण घेतलेलं आहे. आता मस्तपैकी चरचरून ते अगदी चांगलं मळावं लागतं, असं मऊ असं लोण्यासारखं पीठ छान तयार होतं. तर मळून पीठ झालेलं आहे माझं आणि मी आता एक गोळा घेतला आणि मोदकाची पारी करते आणि मोदक करते. आता मी तुम्हाला मोदकाचं सारण करायचं किंवा मोदकाचं जे पीठ उकड काढायचे त्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे, मी जसं करते तसं. तर यात महत्त्वाची आणि एक टीप म्हणजे जे आपण तांदळाचं पीठ घेणार ते खूप जुनं असून चालत नाही, तर ताजं असं दळलेलं म्हणजे एक दोन दिवसापूर्वी किंवा त्याच दिवशी दळलेलं असेल तर एकदम छान मोदक येतात. जुनं असेल तसा मोदक चांगला येत नाही आपला. म्हणजे बघा भाकरीला आपण पीठ जास्त दिवसाचं असेल तर आपण गरम पाणी घेऊन करतो ना, तसं मोदक मग चांगला येणार नाही. तर यासाठी पीठ जास्त दिवस जे दळलेलं असतं ते घेऊन चालणार नाही, तर ताजंच असावं पीठ. आता इथे बघा मस्तपैकी मोदक तयार करून झालेत आणि करंजीला इथे मी मुरड घालून घेते. नागपंचमी दिवशी आपण करंजा करतो तेव्हा मात्र असं घालायचं नसतं, इतर वेळेला चालतं. तर इथे मोदक आणि अशी करंजी तयार झाली आणि उकडायला ठेवते आता. आणि मोदक ठेवण्यासाठी जी चाळण घेतली ना त्याला तेल लावलेलं आहे, त्यामध्ये केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल ना तर फार छान सुगंध येत होता आपल्या मोदकांना. तर बाप्पांना प्रसादासाठी दाखवायचे आहेत मला पापड, जर म्हणजे तळून घ्यायचे आहेत आणि ते बाकी सगळे तुकडेच ठेवले तुमच्याशी तुम्हाला मी दाखवलेच. तर म्हटलं चांगला गोल असा काढ पापड म्हणून मी हर्षदाला डबा बा वरून काढायला लावला. आता आपण ताजे केलेलेच आहेत पापड, तर ते म्हटलं दाखवूया म्हणून म्हटलं तिला पापड काढून दे वरचा, कारण बाकीचे तुकडेच ठेवलेले आहेत. छान म्हटलं गोल पापड असा काढून दे, ते तळून घेते. एका बाजूला मोदक उकडतायत, मोदक उकडायला एक दहा पंधरा मिनिटं लागतात, कारण आपण पाणी ते उकळून घेतलेलं असेल त्या पाण्यावरती चाळण ठेवायचे आणि उकडून घ्यायचे मोदक. मोदक पात्र असतात त्यात पण आपल्याला मोदक छान उकडून घेता येतात. तर आता नैवेद्य तयार झालेला आहे. तांदळाच्या पिठाचे उकडीचे जे मोदक करायचे असतात त्याच्या ज्या काही टिप्स आहेत आणि ज्या काही मला माहिती आहेत जेवढ्या तेवढ्या सगळ्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. मोदकासाठी ज्या काही मी टिप्स सांगितल्यात आणि जे काही प्रमाण सांगितलं आहे तसं घेऊन अगदी केलात ना, अगदी कमी याचं प्रमाणात घेऊन करायचं, अगदी शंभर टक्के छान मोदक होतात. हा फक्त एक सांगायचं राहिलं की मोदकाच्या आपण जेव्हा कळ्या पाडतो त्या विषम संख्येत पाडाव्यात असं म्हणतात, कारण आपण जेव्हा देवाला कोणतीही जी वस्तू देतो, अर्पण करतो किंवा कोणतीही वस्तू दाखवतो तर ती तर ती समप्रमाणात नाही द्यायची, तर विषम प्रमाणात, कारण एकवीस मोदक किंवा अकरा मोदक असे आपण दाखवतो, तर त्याच्या ज्या कळ्या आपण पाडतो त्या सात, अकरा, नऊ, एकवीस असे एकवीस कळ्यांचे देखील मोदक करतात. मी तर अजून कधी करून बघितलेलं नाही, बघायला पाहिजे करून, पण अजून बघितलेलं नाही. मला जेवढं यायचं येतं तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि बघा कमेंट करून सांगा मोदक छान जमलेत का नाही. तर गणपती बाप्पांसाठी नैवेद्य तयार झाला आहे. आता त्यांना धूपदीप दाखवून नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही आरती करून घेतो. संकष्टी चतुर्थीला काही काही वेळेला मी काय करते, तळणीचेही मोदक करते किंवा खीर करते, नेहमीच उकडीचे करते असं काही नाही, तर काही वेळेला तिन्ही प्रकारचे थोडे थोडे मोदक करते.
तर आज मी तुमच्याशी शेअर केलेली माहिती थोडी जरी तुम्हाला उपयोगी असली तर नक्की लाईक करा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.